नमस्कार, मी अमित पाटील, सोशल मीडिया महामित्र, महाराष्ट्र शासन पुरस्कृत उपक्रम तसेच सदस्य, महाराष्ट्र सोशल मीडिया असोसिएशन. आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सोशल साईट्सवरती कोणकोणत्या प्रकारे फसवणूक केली जाते याचे दोन दो एका दुसरं उदाहरण मी आपल्याला समजावून सांगतोय, ते तुम्ही लक्ष देऊन ऐका. आपण सर्वजण वेगवेगळ्या सोशल साईट्सवरती ॲक्टिव्ह असतो. त्यापैकी प्रमुख असणारे फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, ट्विटर आहे, इवन स्नॅपचॅट वगैरे इतर सोशल साईट्स आहेत. तर त्यापैकी मी फेसबुकवरती आजकाल एक ट्रेंडिंग चालू आहे फसवणुकीचा, त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. यामध्ये विशेष करून ही जी पुरुषांच्या बाबतीत फसवणूक होते, ती फसवणूक कशी होते, काय असतं नेमकं, याच्या मागं काय घडतं, कसं घडतं, याबद्दलची मी माहिती या व्हिडिओद्वारे देतो. व्यवस्थित हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण ऐका. मित्रांनो, आपण ज्यावेळी फेसबुक यूज करतो त्यावेळी आपल्या फ्रेंड लिस्टमध्ये कोणकोणत्या व्यक्ती आपल्या फ्रेंड्स आहेत हे पहिल्यांदा एकदा तपासून बघा. यामध्ये ज्या अननोन आहेत, ज्यांच्या प्रोफाईल आपणाला शंकास्पद वाटतात किंवा फेक आहेत असं जाणवतं, त्या लोकांना अनफ्रेंड करा. दुसरी गोष्ट, तुम्हाला आजकाल ज्यांना अनुभव असेल ह्या फसवणुकीचा त्यांच्यासाठी सांगतो, पण त्यांनी बघितलं असेल की मुलींच्या नावाने काही फ्रेंड रिक्वेस्ट येतात येतात आणि बऱ्याच वेळा आपण ॲक्सेप्ट करतो. ॲक्सेप्ट केल्यानंतर काय होतं की डायरेक्टली तुमच्याशी चॅट करण्याचा प्रयत्न चालू होतो. हाय हॅलो वगैरे बोलून तुमच्याशी बोलता, तुम्ही प्रतिसाद देता आणि एक आपण फेसबुकसारखा ओपन प्लॅटफॉर्म ज्यावेळी यूज करत असतो त्यावेळी अशा पद्धतीच्या गोष्टी चॅटिंगसारख्या होणं स्वाभाविक आहे, ठीक आहे. पण होतं काय, यामध्ये समोरून तुम्हाला जी मुलगी आहे असं भासवलं जातं किंवा दाखवलं जातं, ती मुलगी तुमच्याशी बोलते, त्यावेळी तुम्ही भावनिक होऊन त्यांच्या बोलण्यामध्ये अडकत जातात. तो एक गेम प्लॅन आहे त्यांचा, तो महत्त्वाचा आहे की त्यामध्ये तुम्हाला अडकवणं. बोलता बोलता त्या तुमच्या पर्सनल गोष्टींमध्ये इंटरेस्ट दाखवतात, जे जसे की तुमचा मोबाईल नंबर भेटेल का, आपण त्यामध्ये मग मोबाईल नंबर आपला शेअर करतो, ज्याचा व्हॉट्सॲप नंबर आपण शेअर करतो. त्यानंतर व्हॉट्सॲपवरती लगेच मेसेज यायला सुरुवात होते, व्हॉट्सॲपवरती चॅट सुरुवात होती. तुम्हालाही थोडंसं कुठंतरी एक वेगळं पण जाणवतं की एखादी मुलीशी चॅट करायला भेटते, थोडंसं वेगळं वाटते, पण it's reality, या गोष्टी फॅक्ट आहेत, याला नाकारू नाही शकत. सो त्यानंतर तुम्ही बोलायला चालू करता, तिकडची व्यक्ती तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती बोलायची डिमांड करते की मी तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती बोलणार आहे. आणि मॅक्सली हे चॅटिंग होतं ते हिंदीमध्ये होतं. हा एक ऑब्झर्व केल्यानंतर लक्षात आलेली एक गोष्ट आहे की ते हे हिंदीमध्ये होतं आणि व्हिडिओ कॉलचं तुम्हाला तिकडून रिक्वेस्ट येते की आपण व्हिडिओ कॉलवरती बोलूया.
तुम्ही होकार देता, कारण आपणाला एक उत्सुकता असते की समोरची व्यक्तीला आपल्याला पाहायला भेटते. सो त्या याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ कॉलवरती व्हिडिओ कॉल करण्यास परमिशन देता, अदरवाईज डायरेक्टली व्हिडिओ कॉल पण येतो, परमिशनसुद्धा घेतली जात नाही. बऱ्याचशा प्रकरणामध्ये असं झालेलं आहे की विदाऊट परमिशन व्हिडिओ कॉल येतो. तो व्हिडिओ कॉल आल्यानंतर तुम्ही तो कॉल रिसीव्ह करता. आता खरा पिक्चर इथून सुरुवात होते. ज्यावेळी तुम्ही व्हिडिओ कॉल रिसीव्ह करता त्यावेळी ऑन the spot त्याच टायमिंगला तुमचं व्हिडिओ रेकॉर्डिंग सुरू होतं, जे व्हिडिओ कॉलवरती तुम्ही बोलत आहात. तर व्हिडिओ कॉल ज्यावेळी आपण रिसीव्ह करतो, सर्वात प्रथम आपल्याकडून समोरच्याला म्हणजे जो फसवणूक करतो त्याला काय दिसणार, आपला फेस दिसत असतो. हा फेस रेकॉर्ड केला जातो, म्हणजे ओव्हरऑल जी स्क्रीन असते ती रेकॉर्डेड होते. त्यानंतर तो कॉल, त्यामध्ये तुम्हाला समोरील एक मुलगी दिसेल जी अश्लील कृत्य करताना दिसेल, थोडक्यात सांगायचं झालं तर. आणि ते एक रेकॉर्डेड असतं, ते प्रत्येकाला ते तेच दिसत असतं. पण कोणी कोणाला एकमेकांचे असे इश्यूज सांगत नाही. ज्यावेळी पुढं अजून काय घडतंय ते लक्षात घ्या, त्यानंतर कोणी सांगण्याचा प्रयत्न करत नाही. तर त्यानंतर तुमचं बोललेलं संपूर्ण रेकॉर्ड होतं. ते रेकॉर्ड केल्यानंतर एडिट केलं जातं. तुमचा तेवढाच बोललेला फेस घेतला जातो. त्यानंतर एक अश्लील पद्धतीचा व्हिडिओ त्याच्याबरोबर जोडला जातो आणि एक ओव्हरऑल एक छोटासा असा एक व्हिडिओ ज्यामध्ये तुम्ही आहात आणि तो अश्लील व्हिडिओ आहे, अशा पद्धतीचा एक व्हिडिओ बनवला जातो आणि तो तुमच्या व्हॉट्सअपवरती पाठवला जातो. आणि तुम्हाला सांगितलं जातं की मला आत्ता अमुक अमुक एवढ्या रकमेची गरज आहे, तुम्ही मला लगेच आत्ता अमाऊंट सेंड करा, अदरवाईज हा व्हिडिओ मी पोस्ट करेन, व्हायरल करेन. मग त्यानंतर तुम्ही विचार करता, खूप तुम्हाला पण एक टेन्शन येत असेल की यार हे काय होऊन बसलं, काय झालं, काय घडलं. हा तर ॲक्च्युअलमध्ये हा खरा स्कॅम आहे. यामध्ये नेमकं कोण बोलतं काय बोलतं हे कळण्याच्या पलीकडचं आहे. ते कळवून घेण्यापेक्षा आपण कसं राहिलं पाहिजे हे लक्षात घ्या. तुम्ही अशा पद्धतीचे ज्यावेळी कॉल येतो, एखादी फ्रेंड रिक्वेस्ट येते, ॲक्सेप्ट करू नका. Even without friend request accept करता काही वेळेस मॅसेंजरवरती, फेसबुकचाच विषय आहे, मॅसेंजरवरती डायरेक्टली मेसेजसुद्धा येतो की मला तुमच्याशी बोलायचं आहे वगैरे. फ्रेंड रिक्वेस्ट रिक ॲक्सेप्ट न करता सुद्धा हे होतं. सो कुठल्याही अनोळखी व्यक्तीशी, विशेषतः मुलीशी किंवा मुलांच्या पण येऊ शकतात, पण मुलांचा इंटरेस्ट मुलींमध्ये जास्त असतो, एक हे आता वेगळं सांगायला नको, त्यामुळे आपण बोलण्याचा प्रयत्न करतो आणि अशा वेळी आपण आपले पर्सनल डिटेल्स पण देतो आणि अशा पद्धतीची संकट आपण स्वतःहून ओढवून घेतो. मग अशा व्हिडिओजमध्ये बऱ्याच वेळा ज्यावेळी पॉर्न बनवून ते अश्लील बनवून तुम्हाला पाठवलं जातं, ब्लॅकमेलिंग केलं जातं, पैसे मागितले जातात आणि तुम्ही तुम्हाला नंबर पण दिला जातो की त्या नंबरला तुम्ही काय असेल ते ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करा, पैसे पाठवा.
मग काही जण असे आहेत की त्यांना भीतीपोटी ते पाठवतात पैसे, पण गोष्ट इथेच थांबत नाही, ते पुन्हा तुम्हाला ब्लॅकमेल करू शकतात. कारण त्यांना माहीत असतं की जर हा एकदा पाठवू शकतो, हा दुसऱ्यांदाही पाठवू शकेल. पण असं काही करण्याची गरज नाही. जे व्हायरल होत आहेत होऊ द्यात, काळजी करू नका. सायबर काय सायबर क्राईममध्ये आपण याची तक्रार नोंदवू शकतो. या अशा भरपूर केसेस होत आहेत, सगळीकडेच होत आहेत. त्यामुळे अशा गोष्टींना कुठल्याही प्रकारे प्रकारे कोणी सिरियसली नाही घेणार. त्यापेक्षा मला असं वाटतंय, माझं वैयक्तिक एक मत आहे की आपण दूर राहिलेलं कधीही चांगलं. ज्या व्यक्तीला आपण ओळखतच नाही त्या व्यक्तीशी फेसबुकवरती किंवा एक अननोन प्लॅटफॉर्म, अननोन पर्सनसाठीचा जो प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती एका अनोळखी व्यक्तीशी बोलणं कितपत योग्य आहे? बोलणं ठीक आहे, इथेपर्यंत समजू शकतो, विचारांची देवाणघेवाण होणं पण चांगली गोष्ट आहे, पण त्याआधी त्या व्यक्तीचं प्रोफाईल चेक करा, ती व्यक्ती कोण आहे बघा. आता मी स्वतः ज्यावेळी फेसबुकवरती आहे, जवळपास दोन हजार नऊ पासून मी फेसबुक यूज करतोय, म्हणजे माझं जे आत्ताचं अकाउंट आहे रिसेंटली ते दोन हजार नऊ पासूनच आहे. पण तुम्ही ज्यावेळी फेसबुकवरती येता तुम्हाला समजते खूप जुनं अकाउंट आहे, त्याच्यावरती पोस्ट समजतील, जे काय असेल ते व्हॉटेवर समजून जाईल. पण तुम्ही जर एखाद्या व्यक्तीला जाणून न घेता तुमच्या पर्सनल नंबर किंवा व्हॉट्सअप सारखे कॉन्टॅक्ट नंबर शेअर करणे पण जर तुम्ही बोलत असाल तर ती चूक सर्वस्वी तुमची चूक आहे. मला असं सांगायचंय की अशा पद्धतीचे फ्रॉड्स खूप होत आहेत, फसवणूक खूप होते, ब्लॅकमेलिंग खूप होते. सावध राहा, अलर्ट राहा. नवीन माहिती आणखीन जशी मला भेटेल मी नक्की आपल्याशी शेअर करेन. तोपर्यंत धन्यवाद आणि आपल्या या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. महत्त्वाची माहिती प्रत्येक मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचलीच पाहिजे. Thank you so much.